शेणखत पहिल्यापासून आपण टाकत आहोत. शेणखताचं महत्त्व खूप मोठे अधोरेखित झालेलं आहे, हे कुणीच नाकारू शकत नाही. आणि शेणखत हे कधी बी जमिनीत गेल्यानंतर जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवायचे काम करते. पर्यायानं सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी आजच्या घडीला सर्वात महत्त्वाचं जे आहे ते पालापाचोळा जे काही शेणखत आहे, कुजलेलं आहे, हे जमिनीत गेलं पाहिजे. आणि जेव्हा जमिनीत सेंद्रिय कर्ब वाढेल तेव्हा तिथे जीवाणू संख्या वाढते आणि जीवाणूची संख्या असेल, गांडूळ संख्या असेल, ही वाढायला चालू होते. आणि जेव्हा गांडूळ संख्या वाढेल किंवा सूक्ष्मजीवाणू संख्या वाढेल तेव्हा तिथं जे अन्नद्रव्य आहेत ते मुळाच्या कक्षेमध्ये यायला फायदा होतो. आणि मुळांच्या कक्षेमध्ये जेव्हा अन्नद्रव्य येतं ते ऑटोमॅटिक पिकाला चांगला उपयोग होतो आणि पर्यायानं पिकाचं वाढ चांगली होते. त्याच वेळेला जे काही गांडूळ संख्या वाढलेली आहे, गांडूळ संख्या वाढल्यामुळं गांडुळाची हालचाल होऊन म्हणजे खालवर खालवर जमिनीमध्ये गांडूळ काम करत असतात, त्यावेळेला त्या वेगवेगळ्या होल तयार होतात. म्हणजे गांडुळाची जी छिद्र आहेत त्या छिद्रामध्ये पावसाचं पाणी साठून राहतं, पर्यायानं अन्नद्रव्याची उपलब्धता देखील वाढली जाते. अशा प्रकारे जे जमिनीमध्ये सूक्ष्मजीवांच्या मार्फत किंवा गांडुळांच्या मार्फत वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गॅनिक ॲसिड्स जमिनीवर सोडले जातात. पर्यायानं जमिनीचं संतुलन, पीएचचा जो सामू आहे तो सामू देखील संतुलित व्हायला चालू होतो. आणि एकदा का जमिनीचा सामू संतुलित झाला की जमिनीचा पोत जो आहे तो ऑटोमॅटिक सुधारतो. अशा प्रकारे ज्या एकंदर संपूर्ण प्रक्रिया जर बघितल्या तर अशा प्रकारे ह्या शेणखत टाकल्यामुळे जमिनीची सुधारणा होते. धन्यवाद.